आज जाणून घेऊया खाशाबा दादासाहेब जाधव यांच्याबद्दल. भारताच्या क्रीडायुगातला सुवर्ण क्षण होता 1952 साल, हेलसिंकी ऑलिम्पिक. भारतासाठी वैयक्तिक पदक मिळवणे हे अजूनही एक स्वप्नच होतं. या स्वप्नाला साकार केलं महाराष्ट्रातील गोल्हेवाडी गावच्या खाशाबा जाधव यांनी. कपाळावर घाम, हृदयात जिद्द घेऊन 52 किलो वजन गटात त्यांनी जगातील दिग्गज पहलवानांना हरवायला सुरुवात केली. जपानी, रशियन, तुर्की, इराणी अशा देशा पहलवानांवर मात करत खाशाबा अंतिम फेरीत पोहोचले. जखमी गुडघ्याने वेदना सहन करत त्यांनी सामना खेळला आणि भारतासाठी पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकून आणले, कांस्य पदक. त्या काळी हा विजय गावोगावी साजरा केला गेला. बैलगाड्यांची मिरवणूक निघाली, ढोल ताशे वाजले. खाशाबा जाधव यांना भारताचा पहिला ऑलिम्पिक हिरो म्हणून ओळख मिळाली. त्यांची ही कहाणी म्हणजे केवळ क्रीडा यशाची नाही, तर चिकाटी, परिश्रम आणि स्वाभिमानाची प्रेरणादायी गाथा आहे. खाशाबा जाधव, ज्यांनी भारताचा तिरंगा पहिल्यांदा ऑलिम्पिक पदक सोहळ्यात फडकवला.